म्हणून शास्त्र म्हणते दुसऱ्याची टोपी डोक्यात घालू नये. दुसऱ्याची टोपी आपण जर घातली तर त्या दुसऱ्याच्या चपला घालू नये, चपला चोरू नये दुसऱ्याच्या. दुसऱ्याच्या चपला चोरल्यानंतर दुसऱ्याचं घड्याळ घेऊ नये. घड्याळ दुसऱ्याचं घड्याळ जर घेतलं, चोरलं तर दुसऱ्याचा पेन घेऊ नये. पेन शास्त्र म्हणतंय दुसऱ्याचा पेन जर घेतला, ची व्यथा दूर करणारी कोणती कथा असेल तर ती श्रीमद भागवताची कथा आहे. तनासहित मनाला पवित्र करणारी कथा कोणती असेल तर ती श्रीमद भागवताची कथा आहे. अशांत मनाला शांत करणारी, अतृप्त जीवाला तृप्त करणारी कथा कोणती असेल तर श्रीमद भागवताची कथा आहे. भक्ती, ज्ञान, वैराग्य, सत्सत विवेकाची प्राप्ती करायची असेल तर एकमेव कथा ते म्हणजे श्रीमद भागवताची कथा. इतर ग्रंथ आहेत दादा, प्रत्येक ग्रंथ आम्हाला मुक्त करतीलच याची शाश्वती नाही. शास्त्रामध्ये, पुराणामध्ये, ग्रंथामध्ये अनेक ग्रंथ शास्त्र पुराण आहेत. काही ग्रंथ मेल्यानंतर मुक्त करतात, पण या विश्वाच्या पाठीवरती असा एकमेव ग्रंथ आहे, जिवंतपणे मुक्त करणारा एकच ग्रंथ आहे, तो म्हणजे श्रीमद भागवत कथा. अनेक ग्रंथ आहेत मेल्यानंतर मुक्त करतील, पण राजा परीक्षितीचा उद्धार जिवंतपणे झालेला आहे, मेल्यानंतर नाही. अशी ही कथा आहे दादा. नवे नवे एवढंच नाही तर या कथेच्या श्रवणाचं फल काय, तर महाराज म्हणतात श्रवणे परीक्षिती तरला भूपती, सात दिवसा मुक्ती झाली तया, सात दिवसा मुक्ती झाली त्याची. फक्त सात दिवस श्रीमद भागवताची कथा राजा परीक्षितीने श्रवण केली आणि उद्धार झाला. अरे ग्रंथचे ग्रंथ काही मंडळींनी मुखवदगत पाठ केली पण मुक्त झाली नाही. पाठ करून होणार नाही, सांगून होणार नाही शास्त्र म्हणतंय, पण श्रवण केल्यानंतर निश्चित आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
नवविधा भक्तीपैकी पहिली भक्ती शास्त्राने सांगितली श्रवण भक्ती आहे दादा. श्रवणाचे मिसे बैसावे येऊनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे. आ अरे श्रवणा करता या कथा श्रवण करा. श्रवणम कीर्तन विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम. या नवविधा प्रकारची भक्ती आहे. या भक्तीमध्ये श्रवण भक्ती या राजा परीक्षितेने केलेली आहे आणि याचा उद्धार या श्रीमद भागवताच्या माध्यमातून झालेला. एवढी गोड ही अशी ही भागवताची कथा नव्हे नव्हे ही कथा नाही, हा ग्रंथ नव्हे, हे शास्त्र पुराण नव्हे, तर ग्रंथ करते म्हणतायत ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण गीते वेदी मन पूर्ण अनन्य होता या शरण खचित टळे जन्म मरण त्रिताप जाती चिरये शांती नात ही वदती कृष्णपदी ठेवू माथा आरती करू तुझ भगवंता. आरतीमध्ये वर्णन आलेला हा ग्रंथ नाही तर स्वतः कृष्ण परमात्मा या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी प्रगट आहे.
ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ है, पंचम वेद निराला है, नवज्योति जगाने वाला है।
वा वा वा,
ये सुख करणी ये दुख हरणी, जग के पालन की आरती, पापियों को पाप से है तारती।
जय हो.
भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती।
हे
श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से है तारती।
भागवत भगवान के आरती गोपाल
कृष्ण की जय.
ये अमर ग्रंथ ये पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श दिखाने वाला. हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम, जग के मंगल के आरती, पापियों को पाप से है तारती. हो, आरतीमध्ये वर्णन आलेलं आहे, स्वतः ग्रंथामध्ये आलेला आहे. पाप्यातल्या पाप्याचा उद्धार या श्रीमद भागवताच्या कथेने झालेला आहे. राजा परीक्षित गंगा टाकीच्या तीरावर बसलेला आहे. महाराज, नका मजपाशी वधू प्रपंचाचे विषयी सांगा मला, त्या परमात्म्याचा काल जन्मोत्सव साजरा झाला, पुढं लग्न कशी झाली, त्या परमात्म्याने चोऱ्या लिल्या खोड्या कशा केल्या त्या सांगा मला. त्यावेळेस शुकदेव महाराज त्या राजाची थोडी परीक्षा घेत आहेत. राजा, पाच दिवस झाले या गंगा टाकीच्या तीरावर बसलेला आहेस, तुला भूक लागली असेल, तहान लागली असेल, परिवाराची, पत्नीची, मुलाबाळाची, घरादाराची, कुटुंबाची आठवण येत असेल. एक काम कर, भेटून ये एकदा घरच्यांना, मुलाबाळांना भेटून ये, बायकोला भेटून ये. पाच दिवस झालं निराहारी बसलेला आहेस, जेवण करून ये, पाणी पिऊन ये, आणि उर्वरित कथाभाग तुला सांगितल्या जाईल. त्यावेळेस परीक्षिती महाराज म्हणतायत, शुकदेव महाराज, अरे त्या खाण्यापिण्याच्या पायीच तर मरणाच्या दारात आहे मी, आणि जर खायलाच प्यायला मागितलं नसतं त्या साधूला तर आज या अवस्थेमध्ये मी आलोच नसतो ना. म्हणून मला खायला प्यायला सांगू नका, नका मजपाशी वधू प्रपंचाचे विषयी. बस एवढाच माझी विनंती आहे. त्या परमात्म्याने कशा चोऱ्या केल्या, लीला केला, खोड्या केल्या हे आम्हाला सांगा. मंडळी, शम्मिक ऋषीच्या आश्रमामध्ये तपश्चर्या करत असताना हाच परीक्षित राजा दुपारच्या वेळेला तहान भूक लागली. जागृती, स्वप्नी, सुसुप्ती आणि तुर्यागा अवस्थेमध्ये गेलेला साधू, त्याच साधूला विचारलं, साधू महाराज भूक लागली मला, तहान लागली, पाणी मिळेल का, जेवायला मिळेल का? त्यावेळेस साधू चौथ्या अवस्थेत गेला होता. चौथी याच्या ठाई पुढे काहीच करणे नाही, अशा देही असून विधेयी अशा अवस्थेमध्ये तो राजा होता. मंडळी, बोलायला तयार नाही साधू. राग आला या राजाला आणि मेलेला सर्प आपल्या भात्यातला बाण काढला आणि टोकावर घेतला आणि त्या साधूच्या गळामध्ये घातला. त्याच्या मुलाने शृंगीने शाप दिला, हे राजा, जो कोणी असेल माझ्या बापाच्या गळ्यामध्ये सर्प लटकतोयस का, अडकतोयस का, लक्षात ठेव, सात दिवसामध्ये तुला सुद्धा याच सर्पाच्या दंशाने मरण येईल, या तक्षकाच्या दंशाने तुझा मृत्यू होईल. संकल्प केला म्हणले. शुकदेव महाराजांना राजा परीक्षित विचारतोय, महाराज अरे धार्मिक होता, सदाचारी होता, पांडवाच्या कुळात जन्मलेला हाच परीक्षित, त्याला का बरं कळालं नाही साधूच्या गळ्यात सर्प घालावा? समजायला पाहिजे होतं ना. अरे तपश्चर्यामध्ये भजनामध्ये भजनी विक्षेपतेची पै मरण हे कळत नव्हतं का त्याला? अरे त्या बैलाला आणि त्या गाईला त्रास देत असताना, त्या धर्माचे बैलाचे तीन पाय नष्ट करत असताना त्या कलीला दंड देण्याकरता जो राजा पुढं माग पुढं बघत नाही तोच राजा सदाचारी धार्मिक असताना का बरं त्या साधूच्या गळ्यामध्ये का सर्प घातला? याचं कारण आम्हाला कळेल का? त्यावेळेस शुकदेव महाराज म्हणतायत, ऐक राजा, गळ्यात सर्प का घातला त्याचं कारण आहे, ज्यावेळेस परीक्षिती राजा शिकारीसाठी जाऊ लागले त्यावेळेस आपल्या खजान्यामधला एक जुना हिऱ्या माणिक मोत्याने मडवलेला एक मुकुट होता महाराज. एका नास्तिकाचा जरासंधाचा मुकुट होता तो, बरं का शिंगारे महाराज, जरासंधाचा मुकुट होता, तो मुकुट डोक्यात घातला. म्हणून शास्त्र म्हणते दुसऱ्याची टोपी डोक्यात घालू नये. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. दुसऱ्याची टोपी आपण जर घातली तर त्याच्या डोक्यातले वाईट विचार आपल्या डोक्यात येत असतात. दुसऱ्या दोन नंबरला दुसऱ्याच्या चपला घालू नये, चपला चोरू नये दुसऱ्याच्या. दुसऱ्याच्या चपला चोरल्यानंतर त्याची दरिद्री चपलाच्या रूपाने आपल्या घरात येत असते. त्याच्या पुढे एका दुसऱ्याचं घड्याळ घेऊ नये. घड्याळ दुसऱ्याचं घड्याळ जर घेतलं, चोरलं तर ते घड्याळ मृत्यूची वेळ दाखवत असते. त्याच्यानंतर दुसऱ्याची कपडे घालू नये. का घालू नये त्याचं कारण आहे चर्मरोग येत असतो. त्याच्यानंतर दुसऱ्याचा पेन घेऊ नये. पेन, शास्त्र म्हणतंय दुसऱ्याचा पेन जर घेतला, आम्हाला सवय असते बँकेमध्ये गेल्यानंतर कुठं गेल्यानंतर दुसऱ्याचा पेन घेतात आणि खिशाला लावतात, निघून जातात. पण जी माणसं पेन घेतात त्यांच्या पाठीमागं कोर्ट कचेऱ्या लागतात.
अशा अनेक गोष्टी. पण त्याच नास्तिकाचा मुकुट या जरासंधाचा मुकुट राजा परीक्षितीने परिधान केल्यामुळे त्याचे वाईट विचार या राजाच्या, आणि म्हणून त्या साधूच्या गळ्यामध्ये सर्प अडकवला होता. हाच राजा गंगा टाकीच्या तीरावर बसलेला आहे. साधू महाराज, अरे ज्या खाण्यापिण्याच्या पायी या मरणाच्या दारात आहे, बस आता खायला प्यायला लावू नका. त्या परमात्म्याचा जन्म झाला, सांगा त्यांनी लीला कशा केल्या, खोड्या कशा केल्या, चोऱ्या कशा केल्या हे आम्हाला सांगा. अरे मथुरेमध्ये कंसाच्या बंदीखान्यामध्ये या जगाच्या मालकाने त्या ठिकाणी महाराज देवकीचे तेज दिसे सूर्य जैसा, कंसाचे हृदय जळतसे. दैदिप्यमान असा त्या ठिकाणी महाराज सुंदर असं शरीर त्या ठिकाणी स्वतः देवकी अशी तेजपुंज दिसू लागले. आणि त्याच कारागृहामध्ये अष्टवर्षाची मूर्ती प्रगट झाली. हात जोडले, देवा अरे आठ वर्षाचा मुलगा असतो का असं लोक म्हणतील, मग आमची विनंती देवा आपण लहान व्हा. महाराज म्हणतात, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
हे पुरवी धरावी ते इच्छा, पुरवी धरावी ते इच्छा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
बस, अरे भक्तासाठी देव जैसा केला तैसा होय, धावे सोय धरोनी. हाच अष्टवर्षाची मूर्ती प्रगट झाली आणि नंतर जगाचा मालक छोटा झाला. लेकर जन्माला आले की रडत असतात, असा दंड काय बरं? नाही जर रडली तर म्हातारी आजीबाई त्याला चिमटा घेत असते. का? मोकळं व्हावं रडू रडू लेकरू, म्हणून लेकरू रडत असतं मंडळी. पण जगाचा मालक त्या ठिकाणी अवताराला आलेला आहे, पण रडायला तयार नाही. का? त्याचं कारण आहे. अरे मी तर रडलो तर कंस पुन्हा येईल. जशी मारली सहा ही मारी तर दुराचारी, सहा मारली तशी आपला सुद्धा नंबर लागेल.
म्हणून जगाचा मालक रडत नाही मंडळी. बघा, एक परमात्मा सूर्यवंशामध्ये जन्माला येतो आणि एक परमात्मा चंद्रवंशामध्ये जन्माला येतो. चंद्रवंशामध्ये जन्माला आलेला कृष्ण परमात्मा बंदीखान्यामध्ये आणि सूर्यवंशातला प्रभू रामचंद्र राजवाड्यामध्ये जन्माला येतोय. राजवाड्यामध्ये आनंदी अन्न उत्सव चालू आहे अयोध्येमध्ये, पण या मथुरेमध्ये सगळी शांतता आहे मंडळी. ऐका, अयोध्येमध्ये सगळीकडे त्या ठिकाणी महाराज दास दास्या आहेत, पण कृष्ण परमात्मा बंदीखान्यामध्ये आहे. सगळे द्वारपाल आहेत. जगाचा मालक प्रभू रामचंद्र दुपारच्या बारा वाजता अवताराला आले आणि आमचे कृष्ण परमात्मा रात्रीच्या बारा वाजता आले. गोपी गलबल झाल्या, गोपी गलबल झाल्या गोकुळ नगरीला, कृष्ण जन्म लागसये वद्य अष्टमीला. राधा सांगे यशोदेला, सांग यशोदे तुझ्या कानाला, किती छळी तो मजला. कृष्ण जन्म लागसये वद्य अष्टमीला. हाच परमात्मा बारा वाजता त्या ठिकाणी महाराज रात्रीच्या वेळी जन्माला आला आणि बापाला म्हणू लागला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळा.
ओ नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, ओ मजने गोकुळाला.
वा वा वा, जय हो. हा माया उपजली तेथे, ठेवी मज आनिये ते नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळा.
हे नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, ए मजने गोकुळाला.
जय हो. जय हो. बस बाबा चला न्या. आमच्या वसुदेव महाराजांनी जगाच्या मालकाला डोक्यावर घेतलं. पायाची बंधने उचलेला कमळापती, पायीची बंधने गळती.
पायीची बंधने गळती
हे संकल्प विकल्पाच्या कामक्रोधादिक विकाराच्या बेड्या आपोआप तुटतात. केव्हा? जगाचा मालक डोक्यावर नाही, डोक्यात घेतल्यानंतर. त्याच्याकरता वसुदेव महाराजाने डोक्यावर देवाला घेतली, बंधन तुटली. यमुनेकडे येऊ लागले, धो धो पाऊस पडू लागला. त्या ठिकाणी महाराज शेषाने वरती छाया, वरी छाया करी शेष, मंद मंद पडे पाऊस. त्या ठिकाणी यमुनेला पूर येऊ लागला. मंडळी यमुनेमध्ये प्रवेश केला. गोट्याचं पाणी गुडघ्याला, गुडघ्याचं मांडीचं, मांडीचं कमरेला, कमरेचं छातीला, छातीचं गळ्याला, गळ्याचं तोंडात पाणी चाललं. बाळासाहेब महाराज लक्षात आलं देवाच्या. जगाचा मालक म्हणू लागला, माझ्यापेक्षा माझा बाप श्रेष्ठच आहे, भेट आहे, भित्रा नाही. भित्रा असता तर तोंडात पाणी गेलं असतं तर लेकराला फेकून दिलं असतं, पण सोडणारे नाहीत, टाकणारे नाहीत असे वसुदेव महाराज त्या वरच्या जगाच्या मालकाला डोक्यावर घेऊन चालतायत. का वाढते यमुना? त्याचंही कारण आहे. ही यमुना म्हणते, देवा अरे माझ्याच या प्रवाहामधून प्रवेश तुम्ही करत जात आहात, पण मला मात्र तुम्ही दर्शन देत नाहीत, आणि दर्शन दिल्याशिवाय मी जाणार नाही. यमुना हट्टाला त्या ठिकाणी पेटली महाराज, हट्टाला आली. आणि इकडं वसुदेव महाराज सुद्धा माघार घ्यायला तयार नाही, आणि वरचा बाबा सुद्धा दोघांची परीक्षा बघतोय. शेवटी वरचा म्हणतो, हे दोघंही माग सरकत नाहीत, आपणच पाय काढावा. म्हणून टोपलीतला पाय खाली काढला आणि त्या पायाला त्या यमुनेने स्पर्श केला. पोर चढला पाट, त्याचे अंगुष्ट, त्याचे लाविला अंगुष्ट, त्याचे लाविला अंगुष्ट.
हो पुर चढला फाट, त्यासी लाविला अंगुष्ठ, त्यासी लाविला अंगुष्ठ, त्यासी लाविला अंगुष्ठ.
जय हो. हा गोपाल.
कृष्ण भगवान की जय.
अंगठा लावल्याबरोबर यमुना ओसरली, गोकुळात प्रवेश केला. रात्रीच्या वेळेमध्ये नंदबाबाला गाढ झोप लागली, यशोदा मैयाला झोप लागली. आमच्या वसुदेव महाराजाने यशोदेच्या बगलाला एक मुलगी जन्माला आली होती मंडळी. त्या मुलीला घेतलं, मुलगा तिथं ठेवला, मुलगी डोक्यावर घेतली. मुलगी म्हणजे माया. माया डोक्यावर घेतली आणि इकडं मथुरेत आले. जशाला तशा बेड्या लागल्या, बंधन जशाला तसे लागली. माया डोक्यात घेतली रे घेतली तर बंधन त्या ठिकाणी लागत असतात, बेड्या लागत असतात. आणि देव डोक्यावर घेतल्यानंतर बंधन तुटत असतात. मग दोत जागी झाली. कंस महाराज, देवकीला मुलगा झाला, देवकीला मुलगा झाला असं म्हणत धावत गेले द्वारपाल, पळत गेले द्वारपाल. कंसाला ही बातमी सांगितली. कंस धावत आला. कुठे देवकी, कुठे मुलगा? धावत आला. देवकीच्या मांडीवरली मुलगी घेतली. देवकी म्हणते, अरे कंसा, मुलगी ती मुलगा नाही, नको रे, मारू नको रे, दे रे दे, वापस दे, परत दे. मुलगी ती मुलगा नाही. कसलाही विचार न करता याच कंसाने त्या मुलीला घेतलं, पाय धरला, गरगर गर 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 फिरवलं, शिळेवर आपटणार एवढ्यात वरती उडून गेली. आणि वर उडून गेल्यानंतर काय म्हणू लागली?
तुझ लागी वधी उपजला माझाधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी, तुझा लागी वधी,
जय हो, हे तुझ लागी वधे उपजला मज आधी, मज आधी.
हो उपजला मज आधी, उपजला मज आधी.
बस, हे मला काय मारतोयस? माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे. तुझ लागी वधी उपजला मज आधी. आणि तीच असणारी हेच दुर्गा भद्रा भद्रकाली विजया विजय वैष्णवी कुमुदा चंडिका कृष्णा माधवी कन्या माया नारायणी ईशानी शारदा अंबिका असे अनेक रूप आहे तिचे. हेच म्हटले, मला काय मारतोय बाबा, माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे. आणि नंतर कंस घाबरला.
इकडं सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर सगळे गोपाळ गवळी उठले. कोणी धारा काढतंय, कोणी सडा समार्जन करतंय, कोणी शेण काढतंय. गोकुळामध्ये आनंदाचं वातावरण आहे. दास्या गेलेल्या आहेत यशोदे मैयाकडं आणि यशोदेला गाढ झोप लागलेली आहे. त्याच्या बगलेला जगाचा मालक कृष्ण परमात्मा खेळतोय. दासीने सांगितलं, यशोदे अगं उठ, मुलगा झालाय तुला, मुलगा उठ. गोड बातमी नंदबाबाच्या कानावर गेली, गवळणीच्या कानावर गेली. सगळ्या गवळणी एकमेकीमध्ये चर्चा करू लागल्या. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एक धावे एक पुढे कवाटी सुंटवडे,
एक धावे की पुढे कवाटी सुंटवडे.
धावे एक पुढे ताटी वाटी सुंटवडे.
एक धावे की पुढे थाटी वाटी सुंटवडे.
गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
जय हो, हरी बोल. हो गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हो.